राज्यातल्या शेतकऱ्यांचे नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजारावर लक्ष लागून असते. नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा बटाटा मार्केटमध्ये कांद्याचे दर काही प्रमाणात घसरले आहेत. पन्नास ते बावन्न रुपये प्रति किलो विकला जाणारा कांदा आता पंचेचाळीस रुपये प्रति किलो दराने विकला जातोय. परतीच्या पावसामुळे कांदा ओला झाला असून बाजारात उठाव नसल्याने कांद्याचे दर घसरले आहेत. बटाटा आणि लसणाचे दर मात्र स्थिर आहेत, अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे.
कांद्यामध्ये थोडी घसरण आहे, ते एक चार ते पाच रुपयाची घसरण कांद्यामध्ये झालेली आहे. अ, साऊथचे कांदे निघायला लागलेले आहेत आणि पावसामुळे गिराईक थोडंसं कमी आहे आणि जे प- बाहेरचे माल आहेत ते अ, शेतकरी काढायला लागलेले आहेत. त्यामुळे का, कांदा जो पन्नास बावन्न रुपये विकत होता आता तो चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान विकायला लागलेला आहे. आणि बटाटा हा बटाटा स्थिर बाजार आहे, वीस ते पंचवीस रुपये बटाट्यामध्ये बाजार चालू आहेत. बटाट्यावर काही फरक नाहीये, चालू बाजार आहे. आणि लसणाचे बाजार स्थिर आहेत, दोनशे पासून सहा तीनशे रुपये साडेतीनशे पर्यंत लसूण विकत आहे.
सध्या मार्केटमध्ये वाढल्याची चर्चा आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आणि कांदा मार्केट हे वाढलेलं गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये, पण आज परत दोन दिवसापासून कांद्यामध्ये घसरण झालेली आहे, पाच ते सहा रुपयाची घसरण झालेली आहे.
सध्या बटाटा, कांदा, लसूण माल कुठून येतो आपल्या याच्यात?
बटाटा हा युपी वरून येतोय, एमपी वरून येतोय. कांदा हा नाशिक आणि पुणे जिल्ह्यामधून येतो.
लसूण?
लसूण हा एमपी मधून येतो.